तुमच्या हेंचोत सगळ्यांचे व्हिडिओ शूटिंग काढ
थांब ना, थांब ना काय झालं ते?
सगळ्यांचे व्हिडिओ शूटिंग काढ भागेश तिथं आहे नवीन मी माझा चोर शांत काय करतोस तू
काय चालू आहे इथे काय चालू आहे इथे काय चालू आहे इथे
आपली नाही मीटिंग आहे
मग कसली कोणाची मीटिंग कोणाची लाव.
काय चालू आहे इथे?
त्यांची सगळ्यांची व्हिडिओ शूटिंग काढ. हे बघ, हे बघ, हिचा पहिला काढ, हिचा काढ, हिचा काढ. तुला तर मी नंतर बघीन, आता नाही. तुला नंतर बघतो मी, आता नाही. भेंचो गद्दार झाला. हे काढ, सगळ्यांची व्हिडिओ शूटिंग काढ. काय पैसे वाटतात ते पैसे मग रात्री एवढ्या रात्री काय साठा पैसे बरोबर?
या बघा कशा सगळ्या लपतायत.
हे सगळ्यांची व्हिडिओ शूटिंग काढ कोणाच्या गाडीत मग भेंचो
काका हे तुमच्याकडून एक्सपेक्टेड नव्हतं एवढी लोक काय आहे
दिसतात का कोणाकडे
एका एकाचे लवडे लावीन मी.
गा- गोल्फादेवीची मीटिंग आहे, त्यांची घुमट आहे ना त्यांच्या मंडळाची
नाही नाही, पण हे चेहरा का लपवतायत?
चेहऱ्याला हे बघ, इथे इथे इथे.
काढ बाबा माझा फोटो काढ.
नाही नाही चेहरा का लपवतायत हे सगळे?
इथे. शाखा प्रमुख आहेत.
हा मग काढ ना फोटो काढ.
एवढ्या रात्री काय करता तुम्ही एवढ्या रात्रीचं काय करता तुम्ही इकडे?
आणि बाथरूम मध्ये का लपलेत तुम्ही?
अरे तो आमचा प्रश्न आहे बाबा.
काय कसला प्रश्न?
आम्ही आमची मिटिंग घेतोय आम्हाला आमचे प्रश्न आहेत देवीचा प्रश्न आम्ही इथे
हा बरोबर आहे ना. रात्री काढ सगळ्यांची व्हिडिओ शूटिंग.
नाही चला खाली चला इथे काय
मांडतोय. तुमचा संबंध कुठे होऊ शकत नाही का
एवढ्या रात्रीच का एवढ्या रात्रीच एवढ्या लोकांनी आणि हे का हे का चेहरा का लपवतायत जर मीटिंग चालू आहे तर?
सगळ्यांची सगळ्यांची काढ व्हिडिओ शूटिंग नाही तुला नाही दाखवतो बघ.
काय चाललंय
थांबा गो बाय आमका
हे बघा कशी पळापळी चालू आहे
अरे असं आलो असं आलो.
आता जमीन सरकली.